नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत आझाद मैदानामध्ये आणि भीमराव पाटील हे आंदोलनासाठी बसलेले आहेत. 2 दिवसापासून आंदोलनासाठी बसले आहेत. काय त्यांची मागणी आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल सर, काय मागणी आहे, काय विषय झाला?
सदर आम्ही आज आझाद मैदानावर उपोषणाला दुसरा दिवस आहे. उपोषणाला बसण्यास कारण एकच की मे 2013 साली आम्ही शंकर सहकारी कारखान्यामध्ये कामगार असताना त्या कारखान्याचे चेअरमन धवलसिंह मोहिते पाटील, कारखान्याचे कार्यकारी संचालक Pandit Pawar sir, general manager Maruti Khatavkar आणि लेबर ऑफिसर नेताजी रणवरे या मंडळीने सर्व कामगारांची मिटिंग घेतली होती आणि कारखाना अडचणीत आहे आणि आपल्याला कर्ज काढायचं असं त्यांनी मिटिंगमध्ये विषय घेतला. आम्ही स्पष्ट नकार दिला होता. परंतु आम्ही कामावर ज्यावेळेस आम्ही कारखान्यामध्ये गेलो त्यावेळेस आमचे Aadhaar card, PAN card, ration card हे कंपल्सरी घेतलं होतं. त्यांनी काय केलं, त्याच कागदोपत्री रेकॉर्ड प्रमाणे आमच्यावरती शंकरराव मोहिते पाटील बँकेचे बोगस कर्ज काढलेलं आहे. मॅडम, आम्ही त्या बँकेत कधी गेलेलो नाही, आम्हाला ती बँक सुद्धा कुठं आहे माहीत नाही. त्या बँकेचे
किती लोकांच्या नावावर कर्ज काढलं होतं?
आता मी तर ऑलरेडी आहेच, पण ह्याच्यामध्ये जवळजवळ 400+ कामगारांच्या नावे बोगस कर्ज काढलंय. लमसम अंदाजे 42 कोटीचा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे.
मग कोण होतं मेन त्याच्यामध्ये, कोण माणसाचं नाव सांगा.
लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव त्या कारखान्याच्या 2013 साली धवलसिंह मोहिते पाटील चेअरमन होते आणि का बँक पण त्यांचीच आहे, शंकरराव मोहिते पाटील बँक पण त्यांचीच आहे. त्या बँकेचा चेअरमन त्यांचे मित्र आहेत, शंकरराव मोहिते पाटील बँक.
बँकेचं नाव काय? अच्छा.
आणि त्या बँकेचे चेअरमन धवलदादांचेच कार्यकर्ते सतीश पालकर आहेत आणि मॅनेजर शिवाजी गायकवाड आणि हे सर्वांच्या संगनमतानं आमच्या कामगारावरती आज लाखो रुपयाचं कर्ज काढलेलं आहे. आज मला बघितलं तर 2 एकर जमीन आहे. आज मला करेक्ट आकडा सांगा ना, ते कधी 78 लाख म्हणते ती, कधी 90 लाख म्हणते ती, कोण म्हणतं 1 कोटी 22 लाख. आज माझे
बरं, पण मी काय म्हणते, कर्ज कोणी पण आपल्या नावाने काढतं ना, तर ते एवढं सोपं नाही. त्यांनी ते सिग्नेचर तुमची घेतली होती का? तुमचे काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे गेले होते का?
आमच्या कारखान्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि रेशन कार्ड हे तीनच कागद होते. का तर कारखान्याच कामगार म्हणल्यानंतर ते कागद त्यांच्याकडे द्यावं लागतात.
मग तुम्ही सिग्नेचर त्याच्यावर दिली होती का कुठे?
आमच्या सगळ्या खोट्या सह्या केल्या, ते आम्ही कुठं सही केलेली नाही, काय नाही. आणि आम्ही त्या बँकेमध्ये आमचं खातं सुद्धा नाही मॅडम. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे आम्ही तालुका अधिकाऱ्यांना वारंवार आम्ही तक्रार दिल्या. पोलीस अधिकारी असेल, महसूल असेल, त्यानंतर सहाय्यक निबंधक असेल, जिल्हा पतूर आम्ही गेलो, पाठपुरावा केला, पण आम्हाला त्यांनी नुसतं गोड बोलून वेळ काढूपणा केला.
आता तुम्हाला भेट कोणाची हवी?
यानंतर मी हे सर्व झालेला प्रकार सोलापूर जिल्ह्याचे उपनेते शहाजी बापू पाटील साहेब, सांगोलीचे माजी आमदार यांच्या कानावरती हा विषय घातला. त्यानंतर मला माळशिरस तालुका शिवसेना प्रमुख, सोलापूर जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन भाऊ सपकाळ साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि मी आदरणीय रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले साहेबांच्या कानावरती हा विषय घातला आणि आज मी सगळ्या खात्यांना रितसर मी निवेदन देऊन आज मी आझाद मैदानावरती न्याय मागतोय. माझी एकच मागणी आहे सरकारला की या शंकरराव मोहिते पाटील बँकेमध्ये जे बोगस कर्ज झालेले आहेत त्यांची तुम्ही राज्यस्तरीय समिती तयार करा, समिती नेमून त्यांच्यावरती चौकशी करा आणि चौकशी करून त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करा, तर आमच्या कामगाराला न्याय मिळेल, नाही तर अन्यथा सर्वसामान्य कुटुंबातला कामगार आज त्यांची परिस्थिती एवढी हालाकीची आहे, आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज मी या न्याय मागण्यासाठी मी आवाज उठवतो या तर मोहिते पाटील कुटुंबापासून माझ्या कुटुंबाला व माझ्या जीविताला धोका आहे. मला दोन वेळा मारण्याचा प्रयत्न झालेला आहे. मी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार केली, तालुक्याला केली, तर यांनी माझी दखल घेतलेली नाही. त्यामुळे मी मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला सांगू शकतो की माझ्या जीविताला त्या मोहिते पाटील कुटुंबापासून धोका आहे.
त्याप्रमाणे आपण पाहिलं की आझाद मैदानामध्ये 2 दिवसापासून भीमराव पाटील सर आंदोलनासाठी बसलेले आहेत. अजूनपर्यंत त्यांना न्याय मिळालेला नाही आहे. त्यामुळे अशाच नवीन अपडेटसोबत आपण दोन नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar.